संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय आणि मुलगी वैभवी देशमुख यांनी बीडमधून पुण्यात वैष्णवी हगवणेच्या कुटुंबियांची भेट घेतली. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी लहानग्या बाळाच्या भवितव्याबद्दल चिंता व्यक्त केली. मातृत्व गमावलेल्या या बाळाला आता कोणाकडे बघायचं असा प्रश्न त्यांनी विचारलाय. सरकार याकडे कसं पाहतं यावरच न्याय अवलंबून असेल असं सांगत देशमुख कुटुंब कस्पटे कुटुंबियांसोबत ठामपणे उभं असल्याचं त्यांनी सांगितलंय.
याला एक राजकीय पार्श्वभूमी होती, तर त्या राजकीय पार्श्वभूमीचा याच्यावर काही परिणाम होईल का?
नाही, आता ते हे प्रकरण कसं हाताळलं जातं, याकडे किती गांभीर्यानं बघितलं जातं यावर सगळं डिपेंड आहे. परंतु ही घटना भयानक आहे. जीव गेलेला आहे. एक 9 महिन्याचं बाळ हे कायमचं पोरकं झालं आहे, एका मातृत्वाला मुकलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यात कुणाला कोणी वाचवायचा जर प्रयत्न केला तर त्याला हे जे आत्ताची परिस्थिती आहे तर त्याला तिथल्या तिथं लगेच फळ भेटेल, परंतु त्याचं दुःखाचं म्हणजे चूक करण्याचं कोणी वाटेकरी झालं नाही पाहिजे आणि या छोट्या बाळाला आणि वैष्णवीताईला न्याय मिळाला पाहिजे आणि यांना या दुःखातून सावरण्याचं बळ ईश्वराने देवो, ही एवढं मी प्रार्थना करतो.
निश्चितच आपण पाहिल्याप्रमाणे या गोष्टीला जर राजकीय पार्श्वभूमी जरी असली तरी यावरती सरकारने लक्ष द्यायला पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना पुढे नाही झाल्या पाहिजे याबद्दल आपण काळजी बाळगायला हवी.